धारावीत आपण पाहतोय की तणावपूर्ण वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे। आपले प्रतिनिधी महेंद्र जोयल आपल्यासोबत जोडलेले आहेत।
Additional commissioner, ward officer
Neelam इथे जे मुसलमान समाजाकडून काही जे प्रमुख नेते असतात किंवा त्यांच्या समाजाचे काही प्रमुख लोक आहेत त्यांच्याकडून शांतता राखण्याचं आवाहन करण्यात येत आहे.
अगर
महेंद्र, ते काय बोलतात आपण ऐकूया।
ताबड़तोड़ हम लोग ये मस्जिद के लिए कोर्ट में स्टे के लिए हम लोग अभी जाने वाले हैं। और इसमें मैं आप लोगों से भी मैं गुजारिश करता हूं, हम लोग कोशिश कर रहे हैं, मगर कोशिश को कामयाब करने वाला अल्लाह है।
तुम्ही माईक घेऊन थोडा पुढे जातो, थोडीशी जागा घ्यायला सांगा ना साईडला, थोडा इथे जागा दे भाई, थोडा दादा, थोडेसे असे ना.
आप लोगों का भी काम है, हर मुसलमान भाई, हर कोई भी मजहब का आदमी हो, ये मस्जिद हो, मंदिर हो, चर्च हो, गुरुद्वारा हो, कोई भी धारावी या धारावी में, मुंबई में, महाराष्ट्र में ये टूटेगा नहीं। यहाँ पे बुलडोजर राज नहीं चलेगा। और इसी के लिए हम लोग ये जैसे ही मैं आप लोगों से भी गुजारिश करता हूं कि आप लोग ये आज की जो तोड़त कार्रवाई है वो कैंसिल हो चुकी है। और मैं आप लोगों से यही गुजारिश करता हूं कि बस जाकर अपने अपने घरों में 2 रकात नमाज शुक्राना पढ़ो और इंशाल्लाह हम लोग सबको स्टे मिलने के लिए आप लोग दुआ करो। हम लोग हाजी बब्बू भाई, हम लोग सब मिलके जो है वो एक अभी ताबड़तोड़ लीगली कार्रवाई करेंगे। मैं यहाँ पे बोलता हूँ, हाजी बब्बू खान हमारे बोलेंगे।
आप सारे लोग शांत रहो, सारे लोग
कसं आहे, आज कारवाई नाही होणार आहे आणि आज जे आहे 6 दिवसाचा आम्हाला टायमिंग भेटलेला आहे आणि ह्या 6 दिवसाचा टायमिंग भेटल्याच्या नंतर त्याच्यावरती आज कोर्टाकडे आम्ही धाव घेणार आहे. तर कोर्ट जे काय ते जे निर्णय घ्यायचा ते निर्णय घेतील. मी एवढं या ठिकाणी मी सांगतो.
ये जिम्मेदार है, इनके
पालिकाने कसं आहे, पालिकाने आम्हाला वेळ दिलेली आहे.
अभी फिलहाल जो कंडीशन है इसको अभी यहाँ से खत्म कर रहे हैं. आगे जो भी
नाही नाही, आता शांत झालेली आहे. आता सर्वांना सांगितलेलं आहे, आता सर्वांना सांगितलेलं आहे की आपल्या आपल्या घरी जा, आता हे कुठलीही कारवाई होणार नाही. आता कसं आहे ते लीगल आम्ही आता अभी सब लोग जाना है, अब लोग सभी लोग
भाई लोग जरा शांत बैठो. ये धारावी की जीत हुई है, ये धारावी के लोगों की जीत हुई है. सब शांति करो.
थांबा थांबा,
मैं आप लोग से रिक्वेस्ट करता हूँ, अपनी मस्जिद बच चुकी है, मेहरबानी करके सब अपने अपने अभी घर चले जाओ आराम से.
आवाज नहीं आ रही है. देखो ए ठहरो ठहरो ठहरो,
मेरी बात सुनो आप लोग,
आपा आपा
जो यहाँ के
हाँ, बोलो, अपने को क्या करने का है, अपना काम है। कैसा है आपा, आपला,
अभी फिलहाल माहौल शांत है, सभी लोग
हाँ कैसा आपा, वो बात का बात मेरा काम
ये धारावी की एकता की जीत हुई है।
आपा वो ठीक है, आधा को अभी वो टेंशन लेने की जरूरत नहीं है, वो हो जाएगा।
महेंद्र, आपण पाहतोय की या ठिकाणी आता ही जी कारवाई होती ती स्थगित करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे आणि मात्र आता या ठिकाणी ते आता न्यायालयामध्ये धाव घेणार आहेत. काय अधिकची माहिती?
सर्व कागदपत्र त्यांनी तपासायला घेतलेले आहेत आणि त्या संदर्भामध्ये आता कोणत्याही प्रकारची हमने ट्रस्ट की ओर से जो भी पेपर उनको दिए हैं उनका तपास हो रहा है।
हेलो, रिक्वेस्ट है, अभी ये आज का जो है वो टूट चुका है, अपना ये भी है, कार्रवाई रुक गई है।
अभी कोई भी प्रकार की कार्रवाई नहीं होने वाली है।
आप लोग
8 दिन के लिए ये कार्रवाई पूरी तरह से रोकी गई है।
अभी कार्रवाई होगी।
8 दिन के अंदर उसके आगे क्या करना है क्या नहीं उसके विषय में सारी बातचीत हो जाएगी। अभी कोई भी प्रकार की कार्रवाई नहीं होने वाली है।
शांति शांति हो गया,
चर्चा ही झालेली आहे. आता आम्ही दिलेले सगळे पेपर ते बीएमसीचे अधिकारी तपासतायत आणि कोणत्याही प्रकारची सध्या कारवाई होणार नाही अशा तऱ्हेचं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे आणि त्यामुळे विनाकारण आता तणाव वाढवण्यात अर्थ नाही. सर्वांनी शांततेनं आपापल्या घरी जावं.
सब लोग अभी जाओ.
धारावीमध्ये सुरुवातीपासून हिंदू मुस्लिम एकता आहे आणि त्या एकतेवर अगर कोणत्याही प्रकारचा आघात झाला तर सर्व धारावीकर रस्ते पे उतरतील. सब धारावीकर रास्ते पे उतरेंगे. यहाँ पे हम धर्म के नाम पर कोई भी चीज.
आपण आता पाहतोय की धारावीतली पालिकेची तोडक कारवाई ही स्थगित करण्यात आलेली आहे. आता मुसलमान हे आता न्यायालयामध्ये धाव घेणार आहेत. एक आठवड्यानंतर याचा निर्णय आता समोर येईल. धारावीतील आता पालिकेची तोडक कारवाई ही स्थगित करण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते. सकाळपासूनच धारावीमध्ये तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. मुसलमानां या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रस्त्यावर जमलेले पाहायला मिळाले.